जय शिवराय शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाची Namo Shetkari yojna व केंद्र शासनाचे pm kisan योजना या दोन्ही योजनेविषयी एक महत्वाचा अपडेट आहे, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. तर शेतकरी मित्रांनो, दर वर्षाला 6,000 रुपये राज्य शासनाचे व 6,000 रुपये केंद्र शासनाचे असे एकूण 12,000 रुपये मिळून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होत असतं. आता हे अनुदान नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळत असतं व त्याच्यानंतर याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा काही अडचणी आहेत की त्या शेतकऱ्यांना हे हप्ते येत नाहीत. आता हे हप्ते न येण्याचं कारण काय, नेमकं हे मुद्दा आपण समजून घेऊया. आता याच्यामध्ये जे काही Namo Shetkari व pm kisan योजनेचे लाभार्थी आहेत अशा बऱ्याच शेतकऱ्यांना हा मागील 13वा 14वा 15 हप्ता आलेला आहे. तर याचं मुख्य कारण काय, याचं सर्वात मुख्य कारण म्हणजे तुमचं जे काय eKYC आहे, eKYC हे मुख्य कारण आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची PM किसानची eKYC करायची राहिलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYC करून घ्यावी. त्याच्यानंतर eKYC केल्याच्यानंतर दुसरा समोरचा म्हणजे लँड सीडिंग. लँड सीडिंग म्हणजे काय, जे जमीन तुमच्या नावानं अस्तित्वात आहे की नाही तर याची पूर्तता करणे, अर्थात त्याला लँड सीडिंग म्हणतात. आणि त्याच्यानंतरचा तिसरा पर्याय म्हणजे जे काही अट आहे तर ती अट आहे आधार बँक लिंक. आता याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचे याच्यामुळं पैसे थांबलेले आहेत. आता नेमके हे पैसे कसे मिळवायचे, याच्यामध्ये सर्वात सोपा पर्याय याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर पोस्ट पेमेंट बँक. या पोस्ट पेमेंट बँकेत जर तुम्ही खातं खोललं असाल तर जसं की तुमचं 9वा 10वा 11वा 12वा जसे काही हप्ते पेंडिंग मध्ये पडले असेल तर सर्व एकत्रित हप्ते तुम्हाला येण्याची शक्यता आहे. म्हणजे पोस्ट खात्याच्या माध्यमातून तुमचं जे काही आधार लिंकचं काम आहे ते अवघ्या 24 तासामध्ये होऊन जातं व तुम्हाला जे काही तुमचं अनुदान आहे म्हणजे पूर्ण तुमचे हप्ते जर 5-6 रुपये असले तर ताबडतोब तुमच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहेत. त्याच्यानंतर eKYC आणि लँड सीडिंग, आता हे तिन्ही पर्याय तुम्हाला जर तुमचे पूर्ण असतील तर तुम्हाला हा हप्ता पडू शकतो. आता नेमकं याच्यामध्ये eKYC कसं करायचं, त्याच्यानंतर आधार लँड सीडिंगचं जे काही ऑप्शन आहे, जे काही पर्याय आहेत त्यासाठी नेमकं काय करायचं याची माहिती जी काय असेल ती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की घेत राहू. तत्पूर्वी जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व नवीन योजनांची माहिती अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचत राहते. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.